छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने यावर्षी कराचा भरणा करण्यासाठी मालमत्ता धारकांना कोणतीही सूट जाहीर केली नाही, तरी देखील मालमत्ता कराची वसुली दीडशे कोटीपेक्षा अधिक झाली आहे. महानगरपालिकेच्या इतिहासात सर्वाधिक मालमत्ता कराची वसुली या वर्षात झाली आहे. त्यासोबतच पाणीपट्टीची सव्वीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांची वसुली करण्यात आल्याचं उपायुक्त तथा कर संकलक अधिकारी अपर्णा थेटे यांनी सांगितले आहे.
महानगरपालिकेने मालमत्ता कर आणि पाणीपट्टी वसुलीची धडक मोहीम हाती घेतली आहे. थकीत कर असलेल्या मालमत्ताधारकांना जप्तीच्या नोटिसा बजावून मालमत्तेचा लिलाव करण्याची प्रक्रिया राबवण्यात आली. त्यामुळे मालमत्ता कराचा भरणा करण्यासाठी मालमत्ताधारकांची गर्दी वाढली होती. विशेष म्हणजे यावर्षी महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी मालमत्ता करामध्ये कोणत्याही प्रकारची सूट दिली जाणार नसल्याचं जाहीर केलं होतं. कराचा भरणा केल्यास सेवा आणि सुविधा पुरवणार असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यासोबतच कर वसुलीच्या कर्मचाऱ्यांवर जबाबदारी सोपवून त्यांच्या वसुलीचा दैनंदिन आढावा घेण्यात आला. ज्या मालमत्तांना अद्याप कर लागलेला नाही अशा मालमत्ताधारकांनी एकतीस मार्चपूर्वी कर लावण्यास जुन्या पद्धतीने कर आकारणी करण्याचे आदेश दिले होते. नवीन आर्थिक वर्ष एक एप्रिलपासून ज्या मालमत्ताधारकांनी कर लावून घेतला नाही आणि नवीन मालमत्तांना वाढीव दराने कर आकारणी करण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे मालमत्ताधारकांनी स्वतःहून कर भरण्यासाठी पुढाकार घेतल्याने यावर्षी कधी नव्हे ते मालमत्ता कर वसुलीने दीडशे कोटीचा आकडा पार केला आहे. महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये आतापर्यंत मालमत्ता कराची वसुली दीडशे कोटीपेक्षा अधिक झालेली नाही. पाणीपट्टीची वसुली देखील सव्वीस कोटी अठ्याहत्तर लाख रुपये इतकी झाली आहे. आजचा शेवटचा दिवस असून शेवटच्या दिवशी देखील मालमत्ता कराची वसुली होणार असल्याचा विश्वास उपायुक्त अपर्णा थेटे यांनी व्यक्त केला आहे.